महाराज की ओम जगदम्बे माता की लोग हिमंत महाराज की गुरु राम राम महाराज की देव तुल्य सुंदराव नाईक की हाँ अबे लोग हमार अनिल भैया खूब सुंदर ऐसे विचार आप सब व्यक्त की दो अच्छे तरह अपन सांभे थोड़ा भी जरूर में अन्नदान मनख्यार रे एक प्रकारे शेती मोठ वाद कि अतिशिक एक मनख्या लाख मनक्याना अतिशिक झुरावू शकत रवाडू शकत्यारे मी यात्री ताकद पुन्हा ना आजो जगे महिरा एक मनक्याने एक प्रकारे बलाय सर्व आता तळतळ जी मनक्यार किंमत अतिशिक मनक्यार किंमत अतिशिक शेती वेगळीच मनक्या जर अतिशिक बनायन बेटो तो जेवर मने रे माय इच्छा वे भगवाने धरती प्रिया आसो प्रश्न निर्माण कोणी कीदो जे मनकिया सुटे नी मन कियाती वेई नी आस बात आते सिखछे नी मन क्या वेई श्री की बात आ तो सारी छे पण प्रयत्न लागे छे जणा हा जर म ताकत भी है कुछ लोग ऐसे है की पहाड़ों को चिर भी अपनी मंजिल ढूंढ लेते हैं और कुछ लोग ऐसे है की दीवारों को टकराकर भी अपना सर हे काही काही पहाड्यान चिरण वाट बनालाच काही काही भित्य मारताळी मातो फोडालाच मनक्या मनक्या रो फरक फरक खेळ चकरताळी घर थोडा छोडताणी जाणो रा

दे छे नी आपणो आपणो खेड तो सोचा हा मारा एकणा एक माटी हटे ने चलो गो हा हाटे ने लेताणी प्रति आतू आ तो गाजर दिखागी हा हा आधो किलो गाजर लियायो लियायो गाजर लाताणी घर मेल दिनो पण उंदर देख लीदो हा हा उन्दर कई कीदो धाटो धाटो जावन एक गाजर वटा तानी जमा कर करो डलडाम अब बस में वो एक गाजर पण कोनी एक गाजर लान मेल दिनों कला भकम भली पड़ी छे घर कोई छे वठे लियावा लियावा उंदर धाटो धाटो जावा गाजर लावा धाटो धाटो जावं गाजर लावा सारी गाजर लिया एकच गाजर रेगी शेवटे शेवटेर एक गाजर रेगी जना उंदर कला एक रेगीच घणी किती आदो किलो गाजर पण धाटो धाटो बन उई गाजर बटाय गाजर वटान होटो फोरो जशीच बोका उंदर कला देख एक चल चलजायत हा हा बोका कला मामा भक्कावणार जाच रोचित भक्कवणार इन रोज केला तू आता रोड तयार कर ना कोण तू आप कोण जाय दे उंदर काय किदो गाजर लिदो न बोकार उचेल कुदेन न किदो बो, बोका गाजरे सहित उंदरे न खाबो आ जे गाजर व्यक्ति वोतेर होतच रे की बस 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 आपणो ही प्रोग्राम हा नोच इच मार सो एकर खेत कमाव हजार एकर खेत कमाव लाख रुपया बॅलेंस कमाव पण से जागेर जागे जागे पर लाख कमावो हिरे मोती मगर कफन को जेब नही होती। जेब नहीं होती जे अपने परिया कपड़ा ढाकज वन खिशा रे नहीं सिर से तुकाराम तुकार महाराज टीवी चैनल पांडुरना इनेर समुति दस रुपया रो बहुमान से धन्यवाद धन्यवाद वसो शेखर थावरा राठोड इनेर समुद सुद्धा ग्यारह रुपये रो बहुमान से धन्यवाद धन्यवाद क्या तू लेके आया था क्या तू लेके जाएगा क्या तू लेके आया था क्या तू लेके जाएगा खाली हाथ आया है खाली हाथ जाएगा खाली हाथ आया है खाली हाथ जाएगा तूने जो कमाया है दुसरा ही खाएगा तूने जो कमाया है दुसरा खाएगा काही चापड़ो कै छे छे पण तरी एक प्रकारे म्हणक्या पूर धरती देर बाद बी चांदा सुद्धा मारो वेजायच्या ही भावना भूकोच आशावादी जीवन जगरोची म्हणक्या संत सहानुभूती रे जगे करतानी सुखीच आपण आशावादी जगरेचा करतानी दुखी छा दुखी छा दुख दुख दूर करू ये पण आपण शिकिया जीवने बार बार छेरी संधी सोनो बनालो आपले संधी मळीच याडी बापचं भाई बेनच नाता तगाता सेवा करलो पुन्हा छान करताळी हा धन्य व यारी माया रे धन्य हो बापेरी छाया रे धन्य माया रे धन्य i No, पट्टा मेले लोक आणि बापेन थोडा याडी जे तराजूच उच याडीन थोडा मेंगो के मेले बाप थोडा सस्तो के मेले लाखेर बाप न होतो चाले बापण याडी लागत दमडीर हा याडी लाग सुभाष डॉक्टर जाधव रेवाळ वडगाव येणे समुती एक सहक रुपया बोमांचं धन्यवाद धन्यवाद हम्म न् याडी सर्व खूप वाचल के आई मनहुनी कोनी आई सहाक मारी आई मनहुनी कोनी स्वामी तिनी जगाचा आई बिना भिकारी आई मनहुनी कोणी याडी सरो खूप लगे हम आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार तळप त्या उनात रक, रक त्या रानात राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या कामात कधी मिळेल मुठभर घास कधी घडे तिला उपवास ओल्या मातीतून चालताना उडविले काट्याचे पास आई माझी हा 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 ओ हा, हो, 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 नबीची चांदणी तू चंदराची कोर शीतल तुझी छाया मला हवी जीवन भर तुझ्या शीतल छाये मंदी उभ आयुष्य जगे नवा पाशी मी ग आई आई तुलाच ग मांगेन, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला जीवने आकार जीवडेन दे आकार देवाड याडीच याडीन भगवाने पेक्षाही मोठा दर्जा देणार काहीच पाहतो बाप ही शब्देम वर्णन न बात म्हणजे बाप बाप उ पात्रच याडीन जाता को या नोकरी लागत पण पाच लाख रुपया भनू लागत याडी मातेपर्यंत हात पेरे मुंडो चुमिन कि बेटा अत्र पिसा दुसरं नोकरी देख

पिता है तो की बिंदी है चूड़ी है सुहाग है पिता है तो बाजार के सब सब खिलौने भी अपने हैं पिता है तो बच्चों के सब सपने अपने है। अपने हैं वो बाप सरिया बाप पुनः आयुष्य मड़े नहीं बापे सर कवि कविता लोगो हाँ बापा बापा, बापा स्वाभिमानी बाला चा कर त्याच्या काळ जात सुधा ला संवेदना त्याची त्याची पहाडाची छाती त्याचे हृदय गुलाब त्याच्या घामाच्या थेंबाल, हिऱ्या मोत्यांचा रुबाब, बाप तलवार ढाल बाप पेटती मशाल बाप जागतो म्हणून घर झोपतो खुशाल बाप बापा घराचा तो पाया आई कळस त्यावर जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळ तो घर बापा, ओ, बापा साठवी तो अश्रू उवाट क्षणाची जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी लेक जाताना सासरी बाप आयुष्यम कनायच रोय ગોપાલ જાદવ રેવાડ વનવરલા કવિતા સર એક બહુ માનચ ધન્યવાદ ધન્યવાદ બાપ આયુષ્યમ રોય ની પણ બાપ જનાવર લાડેર છોરી સાસરે જના જાદા બાપ જર કોઈ તરી રોતો વે મન રોત મનપેર તો બાપ છે દીપક બાળુ રાઠોડ વિવેક બાળુ રાઠોડ અને મિલિન બાળુ રાઠોડ એને સમુતી એકવીસ એકવીસ રૂપિયા બહુ માનચ ધન્યવાદ सांगोनाबाई जाधव येनेर समुद एकवीस र प्रभोमान च धन्यवाद संगीताबाई लोखंडे यानेर समुद सुद्धा एकवीस रुपया प्रभोमान च धन्यवाद धन्यवाद अरे ई बाप एक प्रकारे जीव निर्मय स्वतः इच्छा मारता आणि आवला दे सर्व जीवन जगे उ बाप छ भैया आयुष्य पुन्हा बाप म्हणवालो जी नाही छ जीवते छ संदीर सोनो बनालो पुन्हा पुन्हा एक प्रकारे जे सर्व भगवान भी तर स च बाप कृताणी बापेर पगे माई स्वर गे रसूक याडी बापेर पगे माई स्वर गे रसू

बेस्ताळी याडी बापेर पगे माई स्वर्गे सुख बाप काहीच भिया एके विमानेर माई मोठ मोठे लोक बेस्ताळी चले जा रे प्रवास, चा। चा। प्रवास चालू वेगो गो वो विमाने माई आमदार च खासदार च मंत्री चिमाने एक महामंडलेश्वर महाराज भेटो मोठो आणि वोच विमाने एक बारकी स्कुंडी भेटीच व विमाने माई प्रवास चालू वेगो आकाश मै एक प्रकार प्रवास चालू वेगो आणि कई दूर जायर बाद कई हजार फूट आकाशेर मै उंच रेर बाद विमाने माई अलाउन्स हो की बा वातावरण खराबच विमाने बिगाडच काही येऊ शकत आपण सीट बेल्ट लगालो अलाउन्स वेगो अलाउन्स थांबल्या बाद महामंडलेश्वरी घाम फुटेल लगो मंत्री तो उई घाम पुन लगो हा आमदार घबरायला लगे खासदार घबरायला लगे जाताळी मंत्री केन लगे साहेब हे कोणा बचाव जना मंत्री केन लगो धरती प्रेते तो आपण शानपणो चालतो आता काही करू रे उप फुटपुट गो काहीच करा आपण 3 4000 फूट उंच चा आत्मर्शण पणो चाले नी हां जमीन जिर जिर केरे सीट बेल्ट लगाओ तो लगाओ हां महामंडलेश्वर एकन जा रे उई केन लगो महाराज हां बचाव हमें ये केन लगो तमार श्रद्धा जीवात वेगळीच पण मारो ईशन पणो आता काही चाले नी चाले नी पडिया तो से मरया बेटाओ चिंता मत करो बेटो बच बाप हां से का चम बेटा पण एक छोरी रे माई

वो छोरीन बोले को महाराज के लोग बड़ा विमान में हम भी बैठे थे अलाउस वेगी विमान में खराब ही हम घबरा के घाम कुछ लगे जीव जावत करते हैं चिंता बाटे लगी पर तार चेहरा पर यात्रा को भी बदलना रवात कही उबार की छोरी आंगा इनके लिए महाराज चिंता करे विशेष छे ये विमान रोज पायलट रही मार बाप अन मार बाप मन घरती ती निकले टाइम वचन दिन की चिंता मत कर तो तार ठिकाणे पुचाय है सोई मगर चिंता मत कर अब मारो बाप मन वचन देर बाद मन जगे थी काई मतलब छे कोई बिगाड़ सके मारो ई बाप

आज खा हवे की दुराई I don't <laughs> बांध बांधे सारु आई रे मोबी रे मोबीरे बीरे तुन देु तर नैना तोन रागी बांध सारु आय रे मोबी रे विरेणा एक घर रे माई जल जलमेन आय दोई भाई ਅਜ ਕਹਾਵੇ 기 ਦੁਰਾਈ